तथागत भगवान गौतम बुद्ध, भंते सारीपुत्रा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिधातूचे दर्शन घेण्याचा लाभ सोलापूरकरांना मिळणार आहे. तथागत भगवान बुद्ध यांच्या अस्थी येत्या चौदा सप्टेंबर रोजी दर्शनासाठी सोलापुरात आणण्यात येत आहेत. श्रीलंकेत असलेल्या या अस्थिकलश कालच पुणे येथे आणण्यात आल्या असून येथून महायात्रा निघाली आहे. या महायात्रेचं आगमन सांगलीहून सांगोला मार्गे पंढरपूर, कुर्डुवाडी करत सोलापूर शहरात दुपारी तीनच्या सुमारास होईल, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
दोन हजार एकवीस साली सुद्धा अस्थी भारतामध्ये आलेल्या होत्या, त्यानंतर दोन हजार तेवीसला सुद्धा अस्थी आलेल्या होत्या, परंतु सोलापूरला त्याचं आगमन झालेलं नव्हतं. सोलापूरमध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी आगमन होत आहे आणि त्या दृष्टीनं सोलापुरातल्या उपासकांनी जी काही अस्थी आहे त्या अस्थिचं स्वागत करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केलेला आहे. ते सर्व उपासक या ठिकाणी प्रयत्न करत आहेत आणि हे प्रयत्न करत असताना जे काही भगवान बुद्धाच्या अस्थिचं जे धरोहर आहे त्याचं योग्यरित्या स्वागत झालं पाहिजे.
शब्द योग्य आहे.
आणि सांगली मार्गे सोलापूरला या ठिकाणी सोलापूरला येत आहे.
हां,
चौदा तारखेला सोलापूरमध्ये पुण्या नाके हून आम्ही त्यांचं स्वागत करणार आहोत. मिरवणुकीच्या रूपाने आम्ही ती अस्थी मिरवणार आहोत आणि बाबासाहेबांच्या उद्यानामध्ये संध्याकाळच्या दहा वाजेपर्यंत दर्शनाचा लाभ इथल्या सोलापुरातल्या जनतेसाठी आम्ही ठेवणार आहोत. तेव्हा सोलापुरातल्या जनतेने त्या अस्थिचा लाभ घ्यावा असे आम्ही सर्वांना जाहीर आवाहन करत आहोत.
यावेळी भंते बी सारीपुत्र, भिक्षुमी धम्मचारिणी, कलश दर्शन स्वागत समिती सोलापूरचे पदाधिकारी नागसेन माने, मीनाक्षी बनसोडे, दत्ता सिद्धगणेश, संतोष गायकवाड, शारदा गजभिये, अण्णासाहेब वाघमारे उपस्थित होते.